हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते आपल्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर ना सकाळ सकाळी फ्रेश होऊन आम्ही बाहेर थांबलेलो होतो आणि आता वाजलेले आहेत 10. तर आम्ही जेवण करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि जेवण करून ना आम्ही मालगुंडला निघणार होतो. तर गणपतीपुळेच्या शेजारी आरेवारे, मालगुंड, पाऊस असे बरेच म्हणजे ठिकाण आहेत पाहण्यासाठी. तर आम्ही ना मालगुंडला जायचं होतं, तर आता जेवण करून निघणार आहोत. तर आम्ही जेवण वगैरे करून रूमवरती आलेलो होतो आणि ते यश रुद्राची खूप मस्ती चाललेली होती, म्हणजे भांडणं वगैरे चालू होते आणि रुद्र जो आहे तो यशला खळत होता आणि ह्यांचं चालू होतं की आपलं चला लवकर, ऊन वगैरे झालेलं आहे. परत जेवण वगैरे केल्यामुळं तर आम्हाला सगळ्यांना सुस्त चढलेली होती, चालत जायला नको वाटत होतं, पण रिक्षापर्यंत तर निदान चालत जावंच लागल. तर ह्यांनी बोललेलं की मालगुंडला जाऊया आपण अगोदर. तर आम्ही मालगुंडला निघणार होतो आणि असंच रिक्षापर्यंत जाणार चाललो होतो. तर रस्त्यामध्ये ना असे आलूबुखारचे खूप झाडे होते, म्हणजे फणस, काजू आणि इथे ना आलूबुखारची सुद्धा झाडे होती. तर इथे ना खूप असे आलूबुखार लागलेले होते आणि ह्यांनी तोडून घेतलेले खाण्यासाठी.
आलूबुखार आहे.
हो, आलूबुखारच आहे.
छान आहे टेस्ट.
आणि परत आम्ही मग रिक्षाने ना निघालेलो मालगुंडला. ते मालगुंडला पोहोचलेलो आणि एकदम कॉर्नरला इकडे सोडलेलं, म्हणजे आउटसाईडला थोडंसं रिक्षावाल्याने. आणि यश रुद्रचं तर आपल्या बडबड
आपल्याला इकडे कॉर्नरला सोडलं इकडच्या, तर तिकडे काय सगळे दिसायलेत की.
मला वाटलं की
पप्पा आहेत की सोबत तुझ्या कोण नसल्यावर? आ, तुझे पप्पा आहेत की तुझ्या सोबत? आ, मग तरी पण भीती वाटते.
पप्पा, बॅग बॅग.
चला बघते समुद्राचा कसला आवाज यायला लागलाय बघ, पाण्याच्या लाटा.
कसे सांगू?
हं? लाटा दाखवते थांबा समुद्राच्या.
लय मऊ बी माती आहे मम्मा.
वाळू आहे रे बाळा ते.
मम्मा.
ओ.
हे वाळू किती मऊ आहे, तिकडची कसली हे होते.
तर रिक्षावाल्याने आम्हाला कॉर्नरला सोडल्यामुळे यशरुद्राला पब्लिक नाही दिसलेली, तर त्यामुळे ना ते घाबरलेले होते. पण समोर आल्यानंतर ना खूप अशी पब्लिक होती इथे सुद्धा. आणि मालगुंडला सुद्धा समुद्राचा आहे, म्हणजे जे गणपतीपुळेला आहे तर त्याचाच एक भाग असं बाजूचा, अगदी 3 ते 4 किलोमीटर अंतरावर इतकंच आहे जवळ, जास्तीचं काही लांब नाही आहे. आणि इथे सुद्धा समुद्राचा आहे, पण इथे जास्तीची पब्लिक नाही आहे, थोडीशी कमी आहे. गणपतीपुळेला जास्त पब्लिक असते आणि गर्दी तिकडे जास्त असते. आणि इथे आल्यानंतर यशरुद्राला तर असं वाटत होतं की केव्हा एकदा पोहायला जायचं आम्ही म्हणून, आणि ते गेलेले पोहायला. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पॅराशूट होते आणि खूप खूप उंच होते. आणि हे पण बोललेले आम्हाला बसायला, पण आम्ही नाही बसलेलं भीतीमुळे. आणि परत यशरुद्रने इकडे पोहलेले आणि मी सुद्धा इथे खूप असे फोटो वगैरे रील्स वगैरे काढलेले खूप. मालगुंडमध्ये पण 3-4 तास थांबलेला आम्ही आणि आता निघालेला आहोत रिटर्न गणपतीपुळेला. तर यशरुद्राला नकोच वाटत होतं, त्यांची कुरबुर चालूच होती की का न्यायला लागला तर आणि अजून थांबूया की म्हणून, पण आता 6 वाजत होते तर त्यामुळे निघालेलो. तर आता आलेला आहोत गणपतीपुळेमध्ये आणि दिवसभर फिरून फिरून आम्हाला खूप भूक लागली होती, तर त्यासाठी आम्ही वडापाव मागवलेला. आणि तर रुद्र जो आहे तर तो मासा घेतलेला होता, त्याला मासा खूप आवडतो, तर त्यांनी एकट्याने मासा घेतलेला आणि आम्ही सर्वांनी वडापाव खाल्लेला. आणि परत आम्ही वडापाव खाऊन सर्वांनी थंडसुद्धा खाल्लेलं, म्हणजेच आईस्क्रीम घेतलेलं ह्यांनी आम्हा सर्वांसाठी. तर अशी झाली आमची मालगुंडची ट्रिप. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.